Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आदिवासी एकता परिषदेचा दणका, अखेर कामाला सुरुवात. वीस ते पंचवीस वर्षापूर्वीच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात. सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर यांनी घेतली तेज महाराष्ट्र न्यूजच्या बातमीची दखल. डहाणू तालुक्यातील तनाशी पलाटपाडा हा शंभर टक्के आदिवासी लोकवस्तीचा पाडा आहे. येथे मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून रस्त्याचे काम झालेले नव्हते. त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले होते. शाळकरी मुलांना, ग्रामस्थांना रस्त्याने जाता येताना खूप त्रास सहन करावा लागत होता. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी महिला गरोदर असेल तर त्यांना दवाखान्यापर्यंत नेताना तारेवरची कसरत करावी लागत होती. याच रस्त्यावर अनेक वेळा मोटरसायकल वाल्यांचे अपघात देखील झाले होते. परंतु बऱ्याच वेळा शासन दरबारी रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा करून देखील रस्त्याच्या कामाकडे अधिकारी दुर्लक्ष जाणीवपूर्वक करत होते. या सर्व बाबींचा विचार करून अखेर आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पराड यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी एकता परिषदेचे शिष्टमंडळ व शेकडो ग्रामस्थांनी पालघर येथे जाऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारून चांगलेच धारेवर धरले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक नऊ मार्च रोजी अखेर वीस ते पंचवीस वर्षापूर्वीच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. तनाशी पलाटपाडा येथील ग्रामस्थांनी आदिवासी एकता परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुनील पराड यांचे आभार मानले. रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात झाल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आदिवासी एकता परिषदेचे डहाणू तालुका अध्यक्ष दशरथ बामनिया, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप मडवे, निलेश कानात, संदीप बीज, संदेश वळवी, संतोष बीज, कल्पेश भावर, बंटी पाटील, अमित कानात यांच्यासह शेकडो ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.
ठिकाणी बरेच ग्रामस्थ गावातले जमा झाले आहेत. थेट आपण त्याची प्रतिक्रिया ऐकून घेऊया का नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. तर काय सांगाल आपण, आज बऱ्याच दिवसा वर्षानंतर या ठिकाणी गावाचा जो रोड, आज रोडच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि बरेच ग्रामस्थ येथील या ठिकाणी जमा झाले आहेत. काय सांगाल आपण?
गेल्या पंचवीस वर्ष आमचे हे कामाचे रस्ते रखडलेले होते आणि सर्व आमचे ग्रामस्थ ओसार, प्लाटपाडा या भागातून सर्व ग्रामस्थ आम्ही अ, अ, पालघर येथे बांधकाम विभाग इकडे गेलेले. तिकडे आम्ही ज्या विचारला की आमचा आज पंचवीस वर्ष झाले र रस्ता रखडलेला आहे, तर तुम्ही कधी अ, कधी करणार? त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं पाच ते सहा दिवसात का पाच सहा दिवसात आम्ही चालू करतो. तसेच अ, आदिवासी एकता परिषदचे डॉक्टर सुनील पराड, राजू पांढरा, कैलास चौरे आणि सर्व ग्रामस्थ तिकडे उपस्थित होते. त्यांचंसुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य झालं. त्यासाठी आम्ही आज इथपर्यंत रस्त्यावर पोहोचलेले आहे.
आणि या काम पास करण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागले आणि काय काय तुम्हाला कष्ट सहन करावं लागले, कोणाकोणाकडे पाठपुरावा करावा लागला, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही सर्व जे पंचायत समितीचे सदस्य निवडून आलेले त्यांच्यासाठी गेले, बांधकाम विभागाला गेले, पंचायत समितीला गेले. वारंवार आम्ही पाठपुरावा करून पाठपुरावा करूनसुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होतं प्रशासकांचं. त्यासाठी आम्ही मनात असा एक निश्चय केला की सर्व ग्रामस्थांनी आता करो या मरो अशी आपली लढाई आहे, त्यासाठी पाऊस जवळजवळ आपल्या तोंडावर आलेला आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थ आम्ही विचार केला आणि प्लाटपाडा सर्व गाव आम्ही बांधकाम विभागाला गेले आणि डहाणू येथे बांधकाम विभागाला गेले. तिकडे पण आम्ही गेले. तिकडे सांगितलं आम्हाला की साहेब इकडे नाही, आम्ही पालघरला गेले. सर्व आमचे ग्रामस्थ आम्ही पालघर येथे गेले आणि तिकडे आम्हाला आदिवासी एकता परिषद सर्व आमचं शिष्टमंडळ जाऊन आणि ह्या रस्त्याचं आम्हाला पाठपुरावा करण्यासाठी त्यांचं मोठं योगदान झालं आदिवासी एकता परिषदचं.
माझ्या ग्रामस्थ म्हणजे ओसारवाडी प्लाटपाडा या महिला आणि सर्व बांधवांचं हे की ह्यांनाही श्रेय मिळालं असं म्हणावं लागेल, कारण की ह्या रस्त्यासाठी आम्ही बरेच वर्ष झाले प्रयत्न करत होते. दशरथ भाऊ तसेच आमची सर्व टीम आहेत ती, परंतु इकडं कुठेतरी सरकारचं ह्या रस्त्यावर दुर्लक्ष होतं. आणि आता दोन चार दिवसा अगोदर सर्व महिला एकत्र होऊन आणि पुरुष एकत्र होऊन आपल्या बांधकाम विभागाला गेल्या आणि त्यांना भाग पडला का रस्ता हा बनवायलाच लागेल, त्याशिवाय उपाय ना मत. कारण की आमच्या ह्या पा ओसारवाडी गावावरती आणि ह्या आमच्या आदिवासी भाग असला भाग आहे हा प्लाटपाडा म्हणजे पूर्ण एस टी समाज राहतो आणि त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होतं असं म्हणावं लागेल. कारण की मागे पंचवीस वर्षानंतर आता हा रस्ता व्हायला लागला आहे आणि पहिलाच आमचा हा आता रस्त्याला सुरुवात झाली. असे अनेक आमच्या आता कामं कामा.